नमस्कार, तर आज आपण मस्त अशी तवा भेंडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी तव्यामध्ये एक मोठा चमचा भरून तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं का जिरं टाकायचं. जिरं छान फुललं की आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. अशी तवा भेंडी तुम्ही नक्की करून बघा, डब्याला द्या, अतिशय उत्कृष्ट बनते आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. आता कढीपत्ता टाकल्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण त्याचा मिक्सरला बारीक फिरवून घेतला आहे. आता 1 मिनिटासाठी छान तेलात परतून घ्यायचं, कच्चापणा जास्तोपर्यंत. लहान मुलेसुद्धा आवडीने खातील एवढी छान बनते ही भेंडीची भाजी. थोडासा हिंग टाकायचा, हिंग नक्की टाका, टेस्ट अप्रतिम येते. आता एक बारीक चिरलेलं टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकल्यामुळे भेंडीला टेस्ट तर अप्रतिम येतेच, पण भेंडी चिकट अजिबात होत नाही. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि ज्यांना टोमॅटो नसन आवडत त्यांनी एक चमचाभर लिंबाचा रस टाकला या स्टेजला तरी चालेल, म्हणजे भेंडी अजिबात चिकट बनणार नाही, एकदम कुरकुरीत मस्त बनेल. तर आता छानपैकी मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं. चॅनलवर प्रथम असा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता छानपैकी एकजीव करून घेऊया आणि 2 ते 3 मिनटासाठी मीडियम फ्लेमवर आपण ही वाफ काढून घेऊया. झाकण ठेवून द्यायचं. आता मस्त भेंडी आपली शिजली गेली आहे, तुम्ही बघू शकता. तर भेंडी आता शिजल्यानंतर त्याच्यात आपण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर स्किप केला तरी चालेल, पण शेंगदाण्याचा कूट नक्की टाका, टेस्ट खूप छान येते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि झाकण न ठेवता मस्त छानपैकी परतून घ्यायचं हाय फ्लेमवर, म्हणजे भेंडी आपली एकदम मस्त बनते, अजिबात चिकट होत नाही. तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.